हॅलो, मी Shruti. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आमचा प्रवास सुरू आहे अजिंठा लेणीच्या दिशेने. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.
चला तर मग आता आपण पुढे मार्गस्थ होऊया लेण्यांकडे. हा बघा, हा काय घेऊन चालला असेल ना.
आम्ही जात आहोत अजिंठा लेणीच्या व्ह्यू पॉइंटच्या दिशेने आणि आता थोड्याच वेळात व्ह्यू पॉइंट येईल. व्ह्यू पॉइंट हा एक मार्ग आहे जाण्यासाठी, म्हणजे एक डेस्टिनेशन आहे. अदरवाईज तुम्ही डायरेक्ट लेणीला पण जाऊ शकता.
आलो, पोहोचलोय अजिंठा लेणीच्या पॉइंटला.
व्ह्यू पॉइंटला गेलात तर तुम्हाला काय कसरत आहे ते पुढे दिसेलच, सांगते मी.
हा असा परिसर आहे आजूबाजूचा. असा पार्किंग स्पेस आहे. ओके, इथे असा भव्य असा पार्किंग स्पेस आहे. आज रविवार आहे.
अजिंठाच्या लेण्या ह्या सोमवारी बंद असतात आणि त्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत, इतर दिवशी अदर दॅन मंडे, म्हणजे मंडेला बंद असतात. जशा वेरूळ लेण्या आहेत त्या मंगळवारी बंद असतात आणि त्यांची वेळ आहे सकाळी सहा ते संध्याकाळी सहा. ओके. ब्रिटिश लष्कर अधिकारी जॉन स्मिथ याला अठराशे एकोणचाळीस मध्ये तो जेव्हा शिकारीसाठी बाहेर पडलेला तेव्हा ह्या व्ह्यू पॉइंट वरून अजिंठाची लेणी दिसली होती, म्हणून त्याला व्ह्यू पॉइंट असं म्हणतात.
आम्ही पण पहिल्यांदाच येतोय, आता बघतो काय काय इथे व्ह्यू पॉइंट आहे एवढं माहिती आहे. साईट प्लॅन बघूया आपण. ओके,
नालाकार पहाडाच्या कुशीत दडलेली लेणी आणि आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर यांचा भव्य देखावा उंचीवरील व्ह्यू पॉइंट वरून पाहावयास मिळतो. आता आम्हाला जायचंय अजिंठा लेण्यांच्या दिशेने. आम्हाला माहित नव्हतं आधी तिथे जाण्यासाठी वेगळा मार्ग आहे, पण आम्ही मॅपमध्ये व्ह्यू पॉइंटला क्लिक केल्यामुळे आम्ही व्ह्यू पॉइंटला आलो, पण हरकत नाही. आता तो जो डोंगरावर आम्ही उभा उभे आहोत, मोठा डोंगर आहे तो, तो पूर्ण खाली उतरून जायचंय आणि मग दुसऱ्या डोंगरावर म्हणजे लेण्यांच्या डोंगरावर आम्हाला जायचंय. आणि परत येताना आम्हाला याच मार्गाने परत यायचंय, कारण आमची कार तिथे पार्क आहे. सो हेच मी मगाशी सांगत होते की दोन मार्गाने तुम्ही जाऊ शकता. एक तर असा मार्ग आहे, हा पण छान आहे कारण याच्यामध्ये तुमचा व्ह्यू पॉइंट पण कव्हर होतो. जे परदेशी पर्यटक डायरेक्ट तिकडे जातात ना लेण्यांना, ते मुद्दामून ह्या मार्गाने पण परत वर चढत येतात आणि परत उतरून तिकडे लेण्यांच्या दिशेने जातात. म्हणजे तो खरंच तो व्ह्यू पॉइंट बघण्यासारखा आहे. तसंच लेण्याही अतिशय सुरेख आहेत. जर औरंगाबादला म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरला जाणं झालंच तर प्रत्येकाने ह्या अजिंठा लेण्या, वेरूळच्या लेण्या दोन्ही लेण्या बघून घ्याव्यात. एक छोटा डोंगर उतरून आता आम्ही खाली आलो, त्याला लोअर पॉइंट असं म्हणतात. सो आम्ही आता लोअर पॉइंटकडे आलो. लोअर पॉइंट असा आहे, पूर्ण सपाट प्रदेश आहे, कातळ डोंगर आहे तो. असा कातळावर आपण येतो आणि परत ह्या कातळावरून आपल्याला खाली जायचंय बघा. आणि तिथे एक काकडीवाली बसली, तिच्याकडे आम्ही काकडी खाल्ली जरा एनर्जीसाठी. बघा पुढे हा जो धबधबा वाहताना दिसतोय तो वाघोरा नदीचा धबधबा आहे. ती वाघोरा नदी आहे ती सातमाळा पर्वतरांगेतून वाहते. आणि हा जो पायथ्याशी तलाव आहे तो सप्तकुंड नावाचा तलाव आहे. या लेण्या कशा घडवल्या असतील त्याचं अप्रतिम चित्रण दिसतंय तुम्हाला या माझ्या फोटोमध्ये, म्हणजे या व्हिडिओमध्ये. बघा किती सुरेख आहे, बघण्यासारखं आहे. हे कसं काय घडवलं असेल त्या हातांनी. सो हे मिस करू नका कोणीच. नक्की या दिशेला आलात तर हे बघून जा. हो, असा हा डोंगर आहे, तो उतरून यायचा आहे. हे चढण्यासाठी पुढे भरपूर कष्ट आहेतच, पण त्याचं चीज झालंय. आम्ही हे बघितल्या ना या लेण्या, हा पॉइंट आम्ही मिस केला असता तर आमच्या जीवाला लागलं असतं. अजिंठा लेण्या या बौद्ध लेण्या म्हणून पण प्रसिद्ध आहेत. सो या अजिंठा येथील लेण्या या अँगडॅलॉइड प्रकारच्या खडकात कोरण्यात आलेल्या आहेत. या छप्पन्न मीटर उंचीवर असून एकंदरीत पाचशे पन्नास मीटर पर्यंत नालीच्या आकारात पसरलेल्या आहेत. येथील भूमी सगळीकडे सपाट नाही. येथे असलेल्या लेण्यांपैकी क्रमांक आठ लेणी ही सर्वात खाली असून लेणी क्रमांक एकोणतीस सर्वात उंचीवर आहे. एकूण एकोणतीस लेण्यांपैकी पाच लेण्या नंबर नऊ, दहा, एकोणीस, सव्वीस, एकोणतीस चैत्यपूजा स्थळ म्हणून आणि उर्वरित विहार आश्रम म्हणून प्रसिद्ध आहेत.
चला तर मग आता आपण पुढे मार्गस्थ होऊया लेण्यांकडे.
तर आता आपण लोअर पॉइंटला आलेलो आहोत. लोअर पॉइंट सोडून आपण आता लेण्यांकडे आलेलो आहोत आणि आणि आता आपण जाणार आहोत तिकीट बुक करायला. आपलं तिकीट लागतं, या सगळ्या लेण्या आपल्याला फिरायच्या आहेत त्यासाठी. आणि त्यासाठी आपल्याला इथून असा हा बघा हा ब्रिज आहे, हा ब्रिज ह्या डोंगराला आणि त्या लेण्यांच्या डोंगराला जॉईन होतोय. आपण आता तिथे
हे आहे सप्तकुंड तलाव, पण त्या तलावाचं पाणी आटलेलं आहे. इथे माकडांपासून जरा सुरक्षित राहा, नाहीतर मोबाईल वगैरे स्नॅच करतात माकडं. ऑलमोस्ट सगळ्याच आपण जिथे जिथे डोंगरावर जातो तिथे तिथे माकडंही असतातच, सो बी केअरफुल.
आणि हे जे काय आहे ते अगदी अविस्मरणीय आहे. इथे खूप सारे परदेशी पर्यटक पण येतात, अभ्यासासाठी येतात आर्किओलॉजीच्या, कारण ही एक युनेस्कोची आर्किओलॉजिस्ट साईट आहे. जशी वेरूळची आहे तशीच अजिंठाची पण आहे. सो अतिशय बघण्यासारखं असं आहे ठिकाण आहे.
लेण्या बघताना उत्कृष्ट कलाकृतीचं दर्शन होतं. त्यातला हा एक फोटो म्हणून मी टाकलाय. आणि ही आहे सव्वीस नंबर गुफा, अतिशय बघण्यासारखी आहे. कामं चालू आहेत, अजून चांगल्या दिसाव्यात म्हणून कामं चालू आहेत तिथे. ही सव्वीस नंबर गुफेतली बुद्धाची तेवीस फूट अशी झोपलेल्या अवस्थेतली अं, लेणी आहे.
अमेझिंग आहे हे बघा. हे जेव्हा आपण आपल्या डोळ्यांनी बघतो ना, म्हणजे कसं हे कसं निर्माण केलं असेल, म्हणजे काय कलाकृती आहे. आणि हे आपल्या महाराष्ट्रात आहे बघायला. इथे मी सांगतेय की कुठला डोंगर उतरून आपण येतो. ते दोन डोंगर, एक छोटा डोंगर, मोठा डोंगर, असं उतरून आपण येतो खाली आणि परत तेच चढत आपल्याला आपल्या व्ह्यू पॉइंटला जायचंय, कारण तिथे कार पार्क. अशी कसरत आपल्याला करावी लागते, पण ठीक आहे, आपण आलो आहोत हेच करायला ना, फिरायला. सो एक ट्रेकिंग पण होतं आपलं. निसर्गाच्या सानिध्यात ट्रेकिंग करायला मजाच काही और येते. सो आपण एन्जॉय करायचं. बघा, तिथे एम टी डी सीचं कॅन्टीन पण आहे पुढे. आम्ही काही तिथे गेलो नाही, कारण आम्हाला तेवढा वेळ नव्हता. आमचा पुढचा प्रवास होता, ते तुम्हाला सांगेनच मी आम्ही कुठे पुढे मार्गस्थ झालोय ते. साधारण साधारण दोन अडीच वाजता आम्ही परत निघालो, कारण आम्हाला पुढचा प्रवास होता. बरंचसं आम्ही फिरून घेतलं, लेण्या व्यवस्थित बघितल्या.